हाय, मी आहे सोनाली. सोनाली किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ताकाची कढी. त्यासाठी लागणारं साहित्य: कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे, हळद, एक चमचा बेसन, थोडी मोहरी, चवीपुरतं मीठ, लसूण. आता आपण गॅस पेटवून गॅसवरती कढई ठेवूया. त्याच्यात तेल घालून घेऊया. आता तेल गरम झालेलं आहे. त्याच्यात एक लहान चमचा मोहरी घालून घेऊया. त्याच्यानंतर एक चमचा जिरं टाकूया. त्याच्यानंतर थोडासा कुटून घेतलेला लसूण घालूया. तो थोडा परतून घेऊया. त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकूया. कढी एक चमचा हळद, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार तिखट किंवा मिठाचे करायचं. थोडंसं हिरवी मिरची 2-3 बारीक कुटलेली, ती चांगली तेलात परतून घेऊया. हिरवी मिरची चांगली तेलात परतून घेऊया. त्याच्यामध्ये एक छोटा चम्मच थोडंसं बेसन पीठ टाकून घेऊया. याच्यामुळे कढी जास्त पातळ होत नाही.
हे असं चांगलं भाजून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण केलेलं ताक घालून घेऊया. असं पूर्णपणे ताक आपण ढवळून घेऊया. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ, एक मोठा चमचा मीठ घालून घेऊया आणि हे ढवळून घेऊया. असं ढवळून घेऊन त्याच्यामुळे कढी फुटत नाही. असं पूर्ण गरम होईपर्यंत कढी ढवळून घेऊया. आता खाण्यासाठी तयार आहे आपली कढी. कढी आणि भात खूप सुंदर लागतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. कमेंट करा. धन्यवाद.